सुटला सुटला 7 सुटला 7 मधला एक बाद झाला. इकडं 4 जण पळतोय आणि 4 जणात लढा चालू आहे, त्यातला दुसरा बाद झाला. आता या ठिकाणी तिघात लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर अशी लढा चालू आहे, दोघात लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? अलीकडे बाजीला, पलीकडे शुभ.
गट क्रमांक 7 चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई अंबिका माता प्रसन्न खंड प्रसन्न सतीश पाटील आंबवडे यांचा आदत किंग रॉकेट या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि चला 17 वाले गाड्या येऊ द्या.
बजर दिला जातोय. 17चे बैलगाडी मालक गाड्या हाताना.